सोलापूर शहरात सातत्याने अल्पवयीन मुलींवरती अत्याचार होत असल्याच्या घटना घडत आहेत. सोलापूर शहरातील अनेक अशा लॉज आहेत ज्या ठिकाणी मुला मुलींना केवळ दोन तीन तासांसाठी पाचशे हजार रुपयांच्या मोबदल्यात रूम पुरवल्या जात आहेत. याबाबत एका संघटनेने आंदोलन देखील केले होते. पुन्हा एकदा सोलापूर शहरातील एका लॉजमध्ये अशीच घटना घडली आहे. लग्नाचे आमिष दाखवून अल्पवयीन मुलीवर मे दोन हजार चोवीस पासून ते एक जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान अत्याचार केल्याप्रकरणी यशपाल संतोष कुमार सरवदे राहणार भीमनगर शेळगी याच्यावर बुधवारी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पीडितेने फिर्याद दिली असून आरोपीने हे कृत्य हैदराबाद रोडवरील लॉजवर केल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. आरोपी सरवदे याने पीडितेशी ओळख वाढवून तिच्याशी फोनद्वारे संपर्क साधला. त्यानंतर तो तिला शहरालगत असलेल्या विविध ठिकाणी फिरवायला घेऊन गेला. अशाच प्रकारे एकदा बाहेर फिरवायला घेऊन जाऊन तेथे मी तुझ्याशी लग्न करणार असल्याचे सांगत त्याने त्याच्यावर अत्याचार केला. त्यानंतरही अशाच प्रकारे अनेक वेळा अत्याचार केल्याचं नमूद करण्यात आलं आहे. या प्रकरणी आता यशपाल संतोष कुमार सरवदे याच्यावरती पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.